शेतकऱ्याच्या न्याय हक्कासाठी प्रहारने अवलंबिला उपोषणाचा मार्ग. प्रहार जनशक्ती पक्षाचे वणी येथे शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी 9 जून रोजी तहसील कार्यालयासमोर साखळी उपोषणाला सुरुवात केली आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, पेरणी ते कापणीपर्यंतचा खर्च MREGS मधून करण्यात यावा, दिव्यांग बांधवांना 6,000 रुपये मासिक मानधन देण्यात यावे, मनरेगामधील मजुरी 500 रुपये करण्यात यावी, शेतकऱ्यांप्रमाणे शेतमजुराचा अपघाती मृत्यू झाल्यास त्याला नुकसान भरपाई देण्यात यावी, अशा विविध मागण्या शासन निर्णय काढून पूर्ण करण्यासाठी साखळी उपोषणाला सुरुवात केली आहे. यावेळी उपजिल्हा प्रमुख मोबिन शेख, तालुका प्रमुख अनिकेत चामाटे, तालुका प्रमुख प्रहार शेतकरी संघटना रघुवीर कारेकर, तालुका सचिव मुन्ना येरेकर, शहर प्रमुख प्रहार वाहन चालक संघटना सचिव राखुंडे यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. WANI news express bureau report.
हे उपोषण सगळ्यांसाठी आहे, सगळ्या धर्माचे सगळे जे लोक आहे, शेतकरी बांधव, सगळ्या समाजाचे त्याच्यासाठी आहे, गोरगरीब जनतेसाठी आहे, बेरोजगारासाठी आहे, मच्छीमारासाठी आहे, दिव्यांगांसाठी आहे. आणि हे आंदोलन प्रहार जनशक्तीचं आहे आणि जनशक्ती प्रहार हे सध्या कास्तकारावर कोणीच लक्ष देत नाही. याकरता आमचे बच्चूभाऊ कडू हे गुरुकुल मोजरीमध्ये उपोषणाला बसले आहे अन्नत्याग करून. तरी यवतमाळ जिल्ह्यात आज हे पहिली सुरुवात झालेली आहे वणी तालुक्यात. आता याच्यानंतर संपूर्ण यवतमाळ जिल्ह्यात जेवढे कास्तकार बांधव आहे आणि जेवढे युवा बेरोजगार आहे आणि दिवंगत आहे ते सगळेचे सगळे सगळे यवतमाळ जिल्ह्यात संपूर्ण यवतमाळ जिल्ह्यात उपोषणाला बसणार, हे आमचं आग्रहपणाने सरकारला एक इशारा आहे.
वणी तालुका इथे प्रहार जनशक्ती पक्षातर्फे आज आम्ही इथे साखळी उपोषणाला बसलेलो आहे. तसेच आमचे भाऊ गुरुकुल मुद्री इथे अन्नत्याग उपोषण, अमरण उपोषणाला तिथे बसलेले आहे. त्यांना सपोर्ट म्हणून आम्ही आज इथे वणीला इथे बसलेलो आहोत. सर्वप्रथम जी आमची मागणी आहे की शेतकऱ्याची कर्जमाफी ही व्हायलाच पाहिजे. सेकंड ज्या काही मागण्या आहेत आमच्या, त्या आपण आमच्या याच्यावर पाहिलेल्याच असतील. ह्या जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण काही बंद करणार नाही. आज वणीला चालू झालेलं आहे तहसील लेवलला. तर सरकारने जर त्या आमच्या मागण्या पूर्ण न केल्या तर पूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक तहसील, प्रत्येक गावात, प्रत्येक खेड्यात चालू होईल, असा हा आमचा सरकारला इशारा आहे.